नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी Sachin madan Gaikwad, राहणार वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. अ, हा जो आपला करटोल्याचा प्लॉट आहे, अ, हा जवळपास आता चार वर्षाचा आहे. चार वर्षाचा म्हणजे आपण अ, याला पहिले सुरुवातीला अ, बी लागवड करून प्लॉट उभा केला होता आणि आता हा याच्यात सरळ सरळ सांगायचं झालं तर हा खोडवा आहे. आणि अ, ह्या प्लॉटचं जर अ, प- सांग सांगायचं झालं तर हा दर एक अ, सहाव्या दिवशी मला अ, पंचावन्न ते साठ किलो याचा तोडा होतो आणि अ, बऱ्यापैकी मार्केट पण अ, रेटच्या हिशोबानं चांगले आहे. आता जवळपास अ, सध्या तरी भाव याचा दोनशे दहा दोनशे वीस याचं मार्केट चालू आहे, पुणा, मुंबई आणि नाशिक. आणि अ, आता याच्यात थोडीफार माहिती सांगायची झाल्यास आता हे बघून घ्या, असे कांडून कांड लागलेले असतात करटुले. आणि अ, अ, याला जर अटॅक जर म्हणलं तर याला थ्रीप आणि अ, प- साधारण एक फळमाशीचा डंख असतो, तर त्याच्यासाठी तुम्हाला अ, पिवळे ग्लास लूर म्हणजे फळमाशीचे ट्रॅप लावणं पडतं. आणि अ, याचं जर शेतकऱ्याच्या हिशोबानं म्हणलं तर उत्पन्नाची बाजू चांगली असते आणि एक साधारण अ, चार महिन्याचा सीझन असतो याचा. अ, साधारण जर लवकर अ, लागवड केली तर तुमचं अ, जूनच्या शेवटपासून याची हार्वेस्टिंग चालू होऊन जाते. आणि सरळ सरळ सांगायचं झालं तर हे अ, नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत अ, वेल उत्पन्न देतात. आता जर अ, कोणत्याही शेतकऱ्याला याचं जर तुम्हाला बी लागत असेल तर बी तुम्हाला मी पुरवू शकतो. तर अ, माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी डबल झिरो सत्त्याण्णव. आणि जे पण तुम्हाला मार्गदर्शन लागलं, मग ते विक्रीचं असो, मार्केटचं किंवा काही अ, किडी नियंत्रण वगैरे जर पाहिजे असेल माहिती तर मी ती सर्वांना पुरवू शकतो. आणि अ, बियाणंसुद्धा आपल्याला अ, घरपोच मिळतं. अ, तर माझा परत एकदा नंबर अ, नोट करून घ्या, शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी डबल झिरो सत्त्याण्णव. आणि असेच नवनवीन पिकं आणि व्हिडिओ तुम्हाला जर करायची इच्छा असली तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.